नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने मी आज तुम्हाला केळीच्या पानातील चिकन बिर्याणी कशी बनवावी हे तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात प्रथम कांदा बारीक कापून घेऊन तो तळून घ्यावा. बासमती तांदूळ मी अर्धे कच्चे असे शिजवून घेतलेले आहेत. केळीच्या पानातील चिकन बिर्याणीसाठी मी केळीचं पान हे स्वच्छ धुवून एका पातेल्यामध्ये ते व्यवस्थित असं लावून घेतले. केळीच्या पानावरती सर्वात अगोदर मी भात पसरवून घेतला. भाताचा एक व्यवस्थित असा थर लावून झाल्यानंतर मी त्याच्यावरती थोडा गुलाबी झालेला कांदा पसरवून घेतलेला आहे व आता चिकनची ग्रेव्ही मी त्याच्यावरती पसरवत आहे. ही चिकनची ग्रेव्ही कशी बनवावी याचा मी अगोदर व्हिडिओ केलेला आहे आणि त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवत आहे, तुम्ही ती पाहावी. ग्रेव्ही व्यवस्थित पसरून झाल्यावर त्यावरती पुन्हा एक भाताचा थर लावावा व गुलाबी तळलेला कांदा आहे तो पण पसरून घ्यावा. कांदा पसरून झाल्यावर कोथिंबीर पसरावी व थोडं पाणी शिंपडून घ्यावं. आता त्यावरती पुन्हा एक केळीचं पान व्यवस्थित लावून घ्यावं. केळीचं पान व्यवस्थित वरती लावून झाल्यावरती ॲल्युमिनियम फॉईल आहे ती आपण त्या टोकाला चांगली व्यवस्थित बसवून घ्यावी, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. दहा ते पंधरा मिनटं ही मंद आचेवरती ठेवून द्यावी. या चिकन बिर्याणीसोबत मी कोशिंबीरही बनवली आहे आणि ती कशी बनवायची याची लिंक पण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. केळीच्या पानातील चिकन बिर्याणी आपली तयार झालेली आहे. आपणही ती करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावे, शेअर करावे आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.